जत तालुक्यात बसवेश्वर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंती परंपरेनुसार वैशाख शुद्ध अक्षय तृतीयेस बसवसेना या संघटनेच्या वतीने मोठ्या उत्साहात जत येथे साजरी करण्यात आली. जत शहरासह रामपूर, एकुंडी, वज्रगाड, गुगवाड, बसरगी आदी गावांमध्ये ही जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी बसवसेनेचे अध्यक्ष बसवराज पाटील यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रीफळ वाढवून पूजन करण्यात आले. बसव ध्वजारोहण नजीरभाई च चट्टरकी यांच्या हस्ते करण्यात आले. या बसव जयंतीच्या निमित्ताने बसव विचारांचा प्रचार व्हावा या उद्देशाने बसव सेनेने बसव चरित्राचे वाटप केले. याप्रसंगी अध्यक्षस्थानावरून बोलताना बसव सेना अध्यक्ष बसवराज पाटील यांनी आजच्या एकविसाव्या शतकाच्या आधुनिक काळात देखील समाज सुधारणेसाठी महात्मा बसवेश्वरांच्या विचारांची गरज असून आजच्या तरुण पिढीने हे विचार अंमलात आणावेत असे सांगितले. याप्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते.
म्हणून आता पुढच्या काळात आपण बदल करायला पाहिजे. आपल्या महिलातील आपल्या माता भगिनींना आपण शिक्षण द्यायला पाहिजे, आपण त्यांना प्रत्येक विषयात त्यांना भाग घ्यायला पाहिजे आपण असं या समाज सुधारण्याचा अजून फार त्यांचा अभ्यास आहे. या पुढं कारजनी गावात आपण बसवेश्वरांच्या बसवसेनेच्या माध्यमातून कुठल्याही कार्यात मला संपर्क साधा.